सभा निघून गेली, तुम्ही त्या शेतकऱ्याचा सातबारा कोरा करत नाही आणि त्या बिचाराला वनवन भटकायला लावता. तर माझी विनंती आहे, सरकारच्या बद्दल राजकीय विषय नाही, देशभक्तिमय कार्यक्रम आहे, पण शेतकऱ्यांविषयी सरकारने कुठेतरी विचार करून त्या शेतकऱ्याला मान दिला पाहिजे. माझा फौजी राजा त्या शेतकऱ्याचाच मुलगा आहे. तर मला सांगायचं, एकोणावीस वर्ष या बहादूर जवानाने या सावळखेडा गावाचं नाव उंचावलं आहे मित्रांनो. कारण हा इतिहास लिहिला जाणार आहे पारोळा तालुक्यात, जळगाव जिल्ह्यात. कारण लोटन दादा बिहार रेजिमेंट, नावावर बिहार आहे, कारण सर्व बिहारचे लोक तकरीबन नव्वद टक्के त्यांच्यात नोकरी करून येणं म्हणजे एक साधी गोष्ट नाही. आपण नुसता तालुका बदलला तरी भाषा बदली होऊन जाते. आणि ते सर्व हिंदी बोलणारे, भोजपुरी बोलणारे, त्यांच्यात माझा भाऊ नोकरी करून आलेला आहे म्हणून मला गर्व आहे. आणि त्यांच्याच मागे उभी आमची बहीण, कारण मी पण चाळीसगावचा तरवाड्याचा रहिवासी आहे आणि पाहुणे ते आमचे आता पाटोंद्याकडनं, तर पाटोंद्यावासियाकडनं पाहुण्यांच्या मागे खंबीरपणे जर उभी असेल तर आमची बहीण. कारण एकोणावीस वर्षे लग्नानंतर पंधरा सोळा वर्षे ती माता माऊली फक्त कॅलेंडर बघून जगली असेल. सहा सहा महिने सुट्टी भेटत नाही. परिवाराची आठवण आली, मुलांची जर आठवण आली तर बटव्यातनं फोटो काढून रडून घ्यावं लागतं. तर तुम्ही मला सांगा, तुम्ही चार दिवस गावाला जा हो, तुम्ही परिवारा वाचून राहू शकत नाही. आणि हे फौजीचं व्यक्तिमत्व एकच असे की सहा सहा महिने फक्त बायकोचे, मुलांचे, आईवडिलांचे फोटो बघून जगतं. तर म्हणून मी वंदन करतो त्या ताईला. आणि चार गुण बिचारी ड्युटीवर सैनिक गेल्यावर चार गुण सत्संपन्न राहावं लागतं. डोक्यावर पदर, पतीचा आदर, संसाराची कदर, आणि तिलाच म्हणावं खरोखर इंडियन मदर. तर असा प्रसंग त्या सैनिकाच्या पत्नीचा असतो. काही दिवसापूर्वी तुम्ही बघितलं असेल, पुलवामामध्ये पंचेचाळीस जवान देश आजाद झाल्यानंतर एकाच जागेवर शहीद झाले. कोणाचा पाय गेला, कोणाचा हात गेला आणि मरणारे सर्व शहीद होणारे जवान सर्व पस्तीस वर्षाच्या आत होते. कोणाचा भाऊ गेला, कोणाचा मुलगा गेला, कोणाचा बाप गेला, कोणाचा पती गेला. चार दिवसानंतर त्या टीव्हीवर कुठली हेडलाईन्स नाही आली. मोठे मोठे नेते बोलले, इनका बलिदान व्यर्थ नाही जाएगा. आणि चार दिवसानंतर हेडलाईन्स सुद्धा दिसली नाही. आणि एखादी मंत्र्याचा जर कुत्रा आजारी राहिला ना, दिवसभर हेडलाईन्स येते, इनका कुत्ता बीमार हो गया, इनका ऐसे हो गया. अरे तो तुमचा देशाचा रक्षक आहे. आता थोड्या दिवसापूर्वी तुम्ही बघितलं, गलवान घाटी मध्ये त्यांचा प्रसंग सोळा बिहारचा मोठा आहे, पण पहलगाम मध्ये सत्तावीस जणांना चार उग्रवाद्यांनी कंठ स्नान केले. ऑपरेशन सिंदूर. सर्वजण सांगतात बदला लो, बदला लो. बदला कोण घेत? आमदार साहेब घेणार आहे का, खासदार घेणार आहे का, कलेक्टर साहेब घेणार आहे का? घेणारा कोण आहे? फक्त सैनिक आहे. मग सैनिकाला जर तुम्ही बदला घ्यायला लावतात तर त्या सैनिकाचा थोडा विचार करा. शासनाच्या माध्यमातून घरपट्टी नाही पट्टी जर माफ आहे तर ती त्याला दिली पाहिजे. नुसतं पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारी दोरी वाढायला आणि झेंडा फडकवायला आपण बोलवतो, नंतर त्याचा विषय कधीच आपण डोक्यात आणत नाही. तो ऑपरेशन सिंदूर.